फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामीण भागातील एका युवकाने त्यांच्या शेजारी गावात राहणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत छत्रीतलाव परिसरातील महादेव मंदिराजवळ विवाह केला. त्या दोघांची आधीच ओळख होती. तो अल्पवयीन मुलीसोबत त्यांच्या बहिणीच्या घरी नेहमी भेटायचा. यातच जानेवारी महिन्यात अल्पवयीन मुलगी महाविद्यालयातून घरी जात असताना त्याने चपराशीपुरा येथे तिला गाठले. तिला दुचाकीवर बसवून थेट छत्रीतलाव महादेव मंदिराजवळ नेले. तेथे पूजा केल्यानंतर दोघांनी इतरांच्या सहकार्याने थेट ऑटोतच लग्नविधी पार पाडली. त्या युवकाने तिच्या भांगेत कुंकू टाकून, गळ्यात मंगळसूत्र टाकून दोघांनी हार टाकून लग्नविधी पार पाडली. लग्नविधीची त्याने मोबाईलमध्ये शूटिंगही केली. त्यानंतर परत सर्व आपल्या गावी परतले. यात मात्र तोच व्हिडिओ त्याने इतरत्र व्हायरल केल्याने लग्नविधीचा प्रकार नातेवाईकांच्या लक्षात आला. यातच मुलीच्या नातेवाईकांनी थेट राजापेठ पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. मात्र राजापेठ पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांना फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये पाठविण्यात आले. या घटनेत सर्व हकीकत अल्पवयीन मुलीने पोलिसांना सांगितली. शेवटी फ्रेजरपुरा पोलिसांनी त्या युवकासह 2 महिला, 1 युवक आणि ऑटो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.